बोमदिला कॅम्प क्ष या चौथ्या प्रकरणातील उर्वरित भाग. ब्रिज नंबर 4च्या नाल्याखालचं पाणी थंडीनं आकसत होतं, तर नाल्याच्या कडेकडेनं चिनी सैनिक दुथडी भरून वाहत होते. अजिबात गडबड गोंधळ न करता ब्रिज नंबर 4ची नाकेबंदी पूर्ण झाली होती. आता ह्या पुलावरून जाणारी वाहनच काय पण प्रत्येक माणूसही चिनी बंदुकीच्या टप्प्यात येत होता. पुलाच्या दोन्ही बाजूंना शिताफीनं बांधून घेतलेल्या सिमेंट काँक्रीटच्या भक्कम बंकरमधली व्यवस्था चोख होती. भारतीय अधिकाऱ्यांनाच काय पण कोणा गुप्तचरांनाही या बंकरची माहिती नव्हती. LMGच्या नळ्या रोखून चिनी सैनिक पोझिशन घेऊन ठाकले होते. आता फायर एवढा इशारा तेवढा बाकी होता. कर्नल बलवीर एव्हाना पूर्ण शुद्धीवर आला होता. आता काहीही करून कुंगफूला गाठण्याची आवश्यकता होती आणि बलवीर त्यासाठी धडपडत होता. पण त्याचेच पाय त्याला साथ द्यायला तयार नव्हते. गेल्या 2-3 वर्षात वार्षिक सरावाच्या कसरती खोट्या नाट्या सबबी सांगून टाळल्या होत्या, त्याचा आता पश्चात्ताप होत होता. त्याच काळात नेफा प्रदेशातील गुप्त माहिती सातत्यानं मिळवण्याचं आणि तिच्या जोरावर गब्बर व्हायचं कारस्थान त्यानं रचलं होतं. आणि आज तर मिस्टर लार्किन्सच्या टी इस्टेटवरची शाही पार्टीही चुकवली होती. त्या साऱ्याच्या बदल्यात कसली खडतर पायपीट नशिबी आली होती. आपल्या नशिबाला आणि जगातल्या यच्चयावत सर्वांनाच दोष देत बलवीर एकदाचा ब्रिज नंबर 4 जवळच्या वस्तीनजीक येऊन पोचला. बलवीरनं आपल्या मनगटी घड्याळावर नजर टाकली. पहाटेचे 3 वाजायला आले होते. कुंगफूचं घर आता दूर नव्हतं. दारावर थाप पडताच कुंगफूनं सावधगिरीनं दार किलकिलं करून बॅटरीचा झोत टाकून बघितलं. तुम इस वक्त यहा? बलवीरच्या अवताराकडे बघत कुंगफूनं प्रश्नाची सरबत्ती सुरू केली. किलकिल्या झालेल्या दारातून घुसून बलवीर आत शिरला. तमीज से पेश आओ कुंगफू. कुंगफूच्या तू तुमनं भडकलेल्या बलवीरनं दरडावतच बोलायला सुरुवात केली. तमीज से? आपले सोन्यानं मढवलेले दात विचकत कुंगफू कुत्सितपणे हसला. अब क्या चाहिए? कुंगफू अत्यंत उद्धटपणानं बोलत होता. तो सापासारखा उलटलाय हे बलवीरच्या लक्षात आलं, परंतु हे सारे धंदेच काळे होते. तरी पण कुंगफू नेमका ह्यावेळी उलटेल असं बलवीरला वाटलं नव्हतं.
पैसे लाव कुंग, बलवीर गरजला. मला वरून संदेश आल्याशिवाय देता येणार नाही, कुंग शांतपणे बोलत होता. तुला सगळं ठाऊक आहे कुंग. ठरवताना तू होतासच की तिथे. आटप लवकर, मला घाई आहे. बलवीर अधीर झाला होता. आमच्या कामाची पद्धत तुला चांगली ठाऊक आहे. आणि माझ्यासाठी वाहनाची सोय कर ताबडतोब, घड्याळाकडे पाहत बलवीर म्हणाला. बघतो. बघतो नाही, मला जीप पाहिजे हे अगोदरच ठरलेलं होतं. ठरलं होतं बरंच काही. तेव्हाची परिस्थिती वेगळी होती. परिस्थिती आता बदलली आहे कर्नल साहेब. आपल्या मनगटावरच्या अतिशय किमती सोनेरी घड्याळात वेळ पाहत कुंग अत्यंत चमत्कारिक हास्य करीत म्हणाला. वाहनाची काहीतरी व्यवस्था कर कुंग. कर्नलचा आवाज फारच खाली आला होता. बघतो, कांट प्रॉमिस, असं तुटकपणानं बोलून कुंग फू बाहेर पडला. चिनी मालानं खच्चून भरलेली कुंग फूची झोपडी म्हणजे एक छोटं सुपरमार्केटच होतं. Transistor, tape recorder, walkie talkie अशा आधुनिक उपकरणांनी एक कोपरा व्यापला होता. दुसरीकडे कापड चोपड, तयार कपडे, सेंट, सौंदर्य प्रसाधनं, काय नव्हतं त्या भांडारात. बलवीरनं यापूर्वी त्या वस्तू बघण्यात आणि निवडण्यात तासन तास घालवले होते. पण आज मात्र त्याचं त्याकडे अजिबात लक्ष नव्हतं. कशातच त्याचं मन स्थिरावत नव्हतं. त्याला आता फिरून फिरून एकच जाणीव होत होती की लवकरात लवकर ह्या भागातून बाहेर पडायला पाहिजे, दूर जायला पाहिजे. कागजात कहाँ है कर्नल? धडकन दरवाजा उघडून आत येत कुंगफूनं विचारलं. तुम्हें क्या करना है? कर्नल, कागजात चाहिए. दे दिए, आवाज चढवीत बलवीर ओरडला. मेरे पास नहीं है, जीप लाओ. ब्रिज के पास तुम्हारा ट्रक खड़ा है, 4 बजे बोमदिला जाएगा, चाहो तो उसमें जा सकते हो. अत्यंत बेफिकीरनं असं म्हणत कुंगफू खोलीतल्या पलंगावर पसरला. धोकेबाज, गद्दार, हरामी. बलवीरला राग आवरत नव्हता. वो तो मेरा पेशा है कर्नल. तुम तो अच्छी तरह जानते हो गद्दार कौन है, धोखेबाज कौन है, अपने देश को बेचने वाला कौन है. बलवीर बाहेर पडेपर्यंत कुंगफूची सरबत्ती चालू होती. टेकाड पार करून बलवीर रस्त्याला लागला तेव्हा पहाटेचे 4 वाजायला आले होते. आकाश अजून काळं ठिक्कर होतं. कुठे कसला आवाज नव्हता. वातावरणात भयान शांतता भरून राहिली होती. आवाज येत होता तो फक्त बलवीरच्या बुटांचाच. टॉक टॉक टॉक. आपल्याच पावलांनी होणाऱ्या आवाजाच्या सोबतीनं बलवीर झपाझप चालत होता. काहीही करून बोमदिला गाठायला हवं होतं. तिथून तेजपूरनी दिल्ली. दिल्लीत पोचल्याशिवाय सुरक्षितता नव्हती. दिल्लीत पोचल्यावर ताऊजींचा भक्कम आधार मिळणार होता, पण तोपर्यंत.
बघता बघता बलवीर ब्रिज नंबर 4 पाशी आला. पुलाच्या पलीकडे खरोखरच एक ट्रक उभा होता. बलवीरनं घड्याळात पाहिलं. 4 वाजायला एखादच मिनिट कमी होतं. बलवीर पुलावर आला. टॉक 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 पुलाच्या लाकडी फळ्यांवरून चालताना बुटांचा आवाज होत होता. बलवीर 5-10 पावलंही गेला असेल नसेल एवढ्यात सू करत एक गोळी बलवीरच्या छातीत घुसली. बलवीर पुलाच्या कठड्यावरून खाली कोसळला. नुरानांग सेला खिंडीतून बोमदिलाकडे जाणाऱ्या रस्त्यावरच्या ब्रिज नंबर 4 खालचा नाला लाल झाला होता. या प्रकरणात ज्या सिमेंट कॉन्क्रीटच्या भक्कम बंकरचा उल्लेख बिनीवाले सरांनी केलाय ते बंकर्स सरांनी स्वतः पाहिलेत. त्यातला अगदी शेवटचा बंकर त्यांनी 1983 मध्ये पाहिला होता. चीन युद्धात चीन इतक्या आतपर्यंत 1962 मध्ये घुसला होता हे आपल्या गुप्तचर खात्याला आणि अधिकाऱ्यांना कसं कळलं नाही हे एक आश्चर्यच आहे. प्रकरण 5. हाय तावांग. लोहबस्ती केव्हाच मागे पडली होती. खिरम मागे टाकून लोहित झपाट्यानं पुढे चालला होता, तरी अजून खूप दूरचा पल्ला गाठायचा होता. इथून तावांग तसं खूपच दूर आहे. इथल्या पश्चिमेकडच्या वळणावरून तावांग भागातले डोंगर सहज दिसू शकतात, पण आत्ताच्या काळ्याकुट्ट अंधारामुळे तावांगचे डोंगर तर सोडाच, पण जवळपासचं काही दिसत नव्हतं. क्षणाचीही उसंत न घेता लोहित बोमदिलच्या वस्तीपाशी येऊन पोचला. पाऊल वाटेवरच्या एका उंच चुंच देवदार वृक्षाच्या विशाल बुंध्याला टेकून लोहित जरासा विसावला. टेकल्या टेकल्या अक्षरशः घरंगळलाच आणि चक्क बसला. त्याचे दमलेले पाय उभे राहायलाही तयार नव्हते. ज्या पायांवर त्याची मदार होती त्यांचं जरासं ऐकायचं ठरवून लोहितनं बसल्या बसल्या पाय ताणले आणि हळूहळू संथ गतीनं चाललेल्या आपल्याच श्वासोच्छ्वासाचं निरीक्षण करू लागला. छातीपाशी ठेवलेल्या कागदपत्रांची जाणीव त्याला हात न लावताही होत होती. थकल्या भागल्या शरीराला गार वारा लागताच डोळे मिटू लागले. लोहित ताडकन उठून उभा राहिला आणि चालू लागला. तावांग, तावांग, तावांग गाठल्याशिवाय पुढे काहीही होऊ शकणार नव्हतं. तावांगला पोहोचून केव्हा एकदा ती कागदपत्र नीटपणे बघतो असं झालं होतं लोहितला. थोड्याच वेळात बोमदीरही मागे पडलं. निघाल्यापासून लोहित सतत आडवाटेनं चालला होता आणि सुदैवानं त्याचा अंदाज बरोबर ठरला. गेल्या 4 दिवसात त्याला कोणी चिटपाखरूही भेटलं नव्हतं या वाटेवर. मनातल्या मनात देवाचे आभार मानत लोहित पावलं टाकत होता, पण पावला गणिक आपली गती कमी होत असल्याची तीव्र जाणीव त्याला होत होती. त्यामुळे लोहितची अस्वस्थता वाढत होती. तावांग आता दूर नाही असं वाटायला लागलं होतं. लोहितनं हातातल्या घड्याळाकडे नजर टाकली. मनगटावरच्या घड्याळातले चमकणारे हिरवे काटे अंधारातही वेळ दाखवत होते. पहाटेचे 3:45 वाजत होते.
कोण असेल आता ऑफिसात? लोहित विचार करत होता. दिल्लीश्वरांच्या हितसंबंधांना धोका आहे अशी शंका येताच कुटील कारस्थानं करून गुप्तचर खात्यातल्या शर्मा वर्मांनी लोहितसारख्या प्रामाणिक भूमिपुत्राला नोकरीतून काढून टाकलं होतं. अपराध काय तर वरिष्ठांचा अपमान. महिन्यातून केव्हा तरी एकदा पगार वसूल करायला येणारा भगवती प्रसाद कित्येक दिवसात ऑफिसात फिरकलाच नव्हता नेहमीप्रमाणे. पण सीमा प्रदेशात फिरताना लोहितला मिळालेली माहिती फार महत्त्वाची होती, म्हणून त्यानं आपल्या अधिकारात ती माहिती थेट दिल्लीला पाठवली. देशहित महत्त्वाचं नाही तर प्रोसिजर महत्त्वाचं. वा रे नियम! गोरासाहेब गेला, पण त्यानं एतद्देशीयांना छळण्यासाठी केलेले नियम अजूनही काटेकोरपणानं पाळले जातात. कार्यालयाचे नियम पाळले नाहीत, आपल्या अधिकाराचा गैरवापर केला, वरिष्ठांना डावललं, गुप्त माहिती दिल्लीला पाठवली, असे एक ना एक अनेक आरोप लोहितवर लादून त्याला नोकरीतून हुसकावून लावण्यात आलं. लोहित हाडाचा हेर होता. आता तो नोकरीत नसला तरी तावांग भागातल्या तमाम कार्यालयांशी संपर्क साधून होता. नाहीतरी दिल्लीश्वरांच्या कार्यालयातले तथाकथित बडे अधिकारी कार्यालयात कधी नसायचेच. कोण असेल आत्ता तिथे? वायरलेस ऑपरेटर तर नक्कीच असणार, पण आज कोण असेल? नारायण, शिवरामन? शिवरामनची तर बदली झाली नाही, नारायण तर रजेवर जाणार होता. बिचारा कधीपासून रजेवर निघालाय, पण माणसं कमी म्हणून त्याची सुटका होत नाही. रिलीवर मागवलाय, पण महिना झाला तरी त्याचा पत्ता नाही. त्यातच इथली परिस्थिती बिघडलेली. नारायण बहुतेक इथेच असणार. इथे माणसं मुळातच इतकी कमी आहेत, शेकडो रिपोर्ट पाठवूनही काही व्यवस्था होत नाही. कमाल आहे. बोमदिलातले अधिकारी करतात तरी काय? आणि तेजपूरमधले, लखनौचे आणि दिल्लीतले? आ, लोहित एकाएकी ओरडला. विचारांच्या नादात त्याला ठेच लागली होती. आपल्या पायात निदान धड बूट तरी आहेत, पण त्या बिचाऱ्या सैनिकांच्या पायाची काय अवस्था झाली असेल. हिवाळा सुरू झाला तरी अजून बुटांचा पुरवठा झालेला नाही. फील्डवर असणाऱ्यांना सुद्धा चामड्याचे बूट मिळत नाहीत. कसले अधिकारी, इतके हिवाळे झाले पण बर्फात वापरायचे खास बूट तावांगच्या लोकांना आजपर्यंत कधी दिले नाहीत. पायाला झटका देऊन लोहित पुन्हा मार्गक्रमण करू लागला. चालता चालता लोहितचा हात गळ्यापाशी गेला. तो ताईतापाशी स्थिरावला. ताईताच्या स्पर्शानं त्याला आपल्या प्रिय पत्नीची तीव्रतेनं आठवण झाली. काय करत असेल सुबानसरी? झोपली असेल, गाढ झोपली असेल, की आपल्या आठवणीनं बेचैन असेल? नसेल. मनात डोकावणाऱ्या असंख्य प्रश्नांना परस्पर उत्तरं देऊन लोहित स्वतःचं समाधान करून घेत होता.
आता आपल्याला बाळ होणार, काय होईल? मुलगा की मुलगी? आपल्याला बाळ होणार हे कळल्यावर सुबानसरीनं हट्ट करून हा ताईत गळ्यात बांधला होता, बाळाला प्रदीर्घ काळ पितृसुख लाभावं म्हणून. सुबानसरीचं मन दुखावण्याचा विचारही लोहितनं कधी केला नाही आणि करणारही नाही. गळ्यातल्या ताईताशी चाळा करीत सुबानसरीच्या आठवणीनंही उल्हासित झालेला लोहित जोमानं चालू लागला. धड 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 मशीनगनच्या गोळीबाराचा आवाज एकाएकी दऱ्याखोऱ्यातून घुमू लागला. लोहित अत्यंत सावधपणानं पाऊल वाटेवरच्या एका देवदारापाशी थांबला. आत्ता हा अचानक गोळीबार कसला सुरू झाला? लोहित विचारात पडला. त्यानं सहजपणे घड्याळ बघितलं. पहाटेचे 4 वाजले होते.